हे बघ, ऑन स्क्रीन ह्या दोघी आहेत खलनायिका आणि ऑफ स्क्रीन मी आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका पारूची वर्षपूर्ती झालेली आहे आणि त्यानिमित्ताने आज मी आले साताऱ्यात, मस्त सेटवरती आले आणि ते खूप धमाल चालू आहे, शूट चालू आहे आणि माझ्याबरोबर आहे पारूमधले तुमच्या लाडक्या नायिका, खलनायिका सगळ्या एकत्र आहेत. हाय.
तुला कळतंय खलनायिकेला ही काय करते बघ.
मी paaru, दिशा आणि अनुष्का आहेत. कशा आहात तिघी जणी? ह्यांचं म्हणजे वेगळंच चालू आहे.
तर तू कशी आहेस? मी पण मस्त.
मी मस्त आणि मला कायम तुम्हाला सगळ्यांना भेटल्यावर छान वाटतं आणि आत्ताच आपण भेटलो होतो, सो मला वाटतं तेव्हाच्या राहिलेल्या गप्पा आता सगळ्या आज पूर्ण करायच्या आहेत. कशा आहात? आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का एक वर्ष पूर्ण झालंय आणि म्हणजे खरंच कळलं नाही की एक वर्ष कधी झालं आणि आत्ता इथे छान सगळं सेलिब्रेशन केलं. मला सांगा तुमचा हा एक वर्षाचा अनुभव कसा होता?
खूपच छान. म्हणजे मी तर आत्ता जॉईन केलं तरी मला छान वाटतं.
मला पण अर्थात छान वाटतंय. म्हणजे आम्हाला अजूनपर्यंत विश्वास बसत नाहीये की एक वर्ष पूर्ण झालंय.
हो,
म्हणजे आम्हाला असं वाटतंय की अरे दोन तीन दिवस झाले, चार पाच दिवस झाले, असं आम्हाला रोज आम्ही नवीन नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय.
असं सुरू झालं आणि असं संपलं.
त्यामुळे येस, झालं एक वर्ष पूर्ण.
झालं हो.
पूर्वा?
सेम. वर्ष कसं गेलं ना कळलंच नाही. आता आम्ही उलट अ, इतकं पटकन जर जाणार असेल तर भाई आम्ही मग आरामात एक पाच सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष असे असं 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 पटपट शूट करू आणि मज्जा येणार आम्हाला.
हा, हो, खरंच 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 मजा आली.
पण we enjoy each and every day of our work on our set.
कंटाळा नाही आला
हा,
ते
अजूनपर्यंत किंवा असं
अजिबात नाही.
बघितलंच मी आता किती एन्जॉय केलं ते.
बोर असं बोर नाही झालं कुठल्याच गोष्टीचा.
माणसांचा पण नाही आलाय, कामाचा पण नाही आलाय. खूप छान सगळं,
त्यामुळे येस, मज्जा येते.
मज्जा येते.
पण paaru, मला सांग आता ह्या दोघींबरोबर आज इथे गप्पा मारणार, सो आज इथे छान इंटरव्ह्यू देणार, ह्या दोघींबरोबर कसं वाटतं इंटरव्ह्यू देताना? खलनायिका दोन ज्या एवढ्या छळ छळ छळतात तुला स्क्रीनवर.
इथे रोज हे बघ, हे बघ, ऑन स्क्रीन ह्या दोघी आहेत खलनायिका आणि ऑफ स्क्रीन मी आहे. <laughs> कारण मी छळत असते ना, है ना, है ना.
हा, पण ते गोड क्यूट वे मध्ये छळत असते ती.
हा, पण मी
तिचं.
पण आहे जरा आगावडी आहे paaru.
paaru ना शरयू नाही,
पण
paaru
paaru.
नाही नाही, शरयू पण, शरयू उलट paaru, अय, paaru पण आहे, पण शरयू क्यूट वे मध्ये आगावडी आहे.
ए,
म्हणजे ती तुम्हाला काहीतरी बोलून पण जाईल तरी कळणार पण नाही की काहीतरी टोचून बोलून.
गोड शब्दात
हा, शालजोडे मारते ती, पण क्यूट असतं सगळं.
बापरे.
मी तर तिला डॉल म्हणते.
काय ऐकावं लागतंय ना आज?
ठीक आहे, त्या निमित्ताने
मी तिला डोरा म्हणते, डोरा the explorer,
डोळा.
हा,
कारण ती सतत तुम्हाला ती चालताना दिसणारच नाही, तिचे पाय दिसणार नाही, तिच्या हवेत तरंग असं वाटतं आणि ती सगळीकडे असते. अशी हळूहळू हळूहळू तिथपर्यंत पोहोचलेली असते ती, तुम्हाला कळणार नाही स्पीड.
नाही, आणि आता जरा बंद झालाय, पण ती पडायची,
हो,
हो, पडायचं मी चालत चालत.
ती चालता चालता पडायची, उचलतो असं वरती बघत बघत ठपाक, दुसऱ्या मोमेंटला खाली. आणि अ, ती स्वतःच हे व्हिडिओज घेते मागवून. जर टेक तसं झाला असेल आणि ती घसरली असेल, पडली
हो, कारण
तिच्याकडे एक स्किल आहे.
असेल. हा,
ती जर गा-, एक गाणं आहे ना, ती वेगवेगळ्या,
ए, ए, नाही नाही,
आता ऐकायचंय, आता ऐकायचंय हे स्किल आता आम्हाला पण बघायचंय.
हे तू गाऊन दाखव. हे तुझ्या पुरतं सिक्रेट होतं ना.
ओके, माझ्यापुरतं secret, I am very sorry.
हा, म्हणजे तिला
ए
नाही नाही नाही, आमचं
खूप
म्हटलं जे काय जे काय आता कळलंय थोडंफार.
सॉरी, ते आमच्यातलं सिक्रेट आहे. नाही, आमचं सिक्रेट आहे. Very really very sorry.
ते तिला छान वाटलं म्हणून मी तिच्यासाठी गाते.
पण ते टॅलेंट आहे, तिच्याकडे खूप हिडन टॅलेंट आहे.
हे बघ ना, मागे बघ ना, हे हे टॅपिंग तुला जाणवत नाहीये का?
तिला नाही माहिती, तिने पाहिलंच नाही.
अरे छळतायत रे, आपण सेपरेट करूया ना.
सिक्रेट विक्रेट. ओके. ए शंतनू बघ, याच्यासोबत सिक्रेट वाले सॉंग्स वगैरे गाते ही, गाते ही शरयू.
माय गॉड. हे नाही पूर्वा, तसं नाहीये.
ओके
एक अशी छोटीशी गाडी टाकली पूर्वाने.
हे बघ ना कशा मला धमकवतायत दोघी पण.
ठीक आहे.
पण तिघींचं बॉन्डिंग मी बघते ना, इतकं कमाल आहे. मला वाटतं त्या छान एका बॉन्डमुळे तुम्ही ऑनस्क्रीन खूप मस्त दिसता एकत्र, म्हणजे छळता तरी सुद्धा छानच दिसता. मला सांगा, जर का तिघींना एक असा एक गेम दिला किंवा एक सेगमेंट दिला की रोल एक्सचेंज करायचे, तर एकमेकींचा रोल कसा कराल? तू कोणाचा करशील या दोघींपैकी आणि तो कसा करशील हे दाखवायचं तुला.
बापरे. ती पारूच करणार मला माहितीये.
बाय देवी आई,
हा?
हं?
बाय देवी आई,
हा? कसं बोलते paaru?
असं काहीतरी अशी हळूहळू बघत असते. अजून काय सांगेल, किती क्यूट करते, मला नाही करता येणार नाही.
बरं पूर्वा, दिशा कसं करशील?
आणि सतत एक डोळ्यात पाणी असतं तिचं, ते नाही येत माझ्या डोळ्यात पाणी. <laughs> तिला घरी जायचंय.
पाणीदार डोळे.
नाही,
बरं पूर्वाचा रोल कसा करशील?
नाही जायचं मी नाही यार, ती पॉवर हाऊस आहे भाई, नाही येणार मला.
दिशा
तिला हिची एनर्जी मॅच नाही करू शकत कोणी, कोणीच नाही मॅच करू शकत.
नाही नाही, तिची एनर्जी शक्यच नाही. एकतर एक्झॉस्टच होऊन जाईल मी तिचं करता करता, असं असं होईल माझं.
इम्पॉसिबल आहे.
She is power house.
Sharayu दोघींपैकी कोणाचा रोल?
काय? काय?
किती इनोसंट आहे ते.
Devi आई
हो,
बरं कोणाचा रोल आवडेल करायला आणि कसा
सो
तिथे नाहीच करणार.
करशील?
आणि म्हणते ती म्हणजे काफी पिणार, काफी.
काफी म्हणजे paaru गावठी आहे ना, त्यामुळे आदित्य सर तुमच्यासाठी काफी आणली आहे.
हो, कापे.
Very cute, very cute.
Aditya sir अ, काफी पिऊन घ्या असं वगैरे. तर मला असं वाटतं की पारूला पारूच करायला जास्त आवडेल.
आणि अनुष्का कशी अशी? नाही नाही
तिला बघायचंय
नाही, हे हे डिफि- मी
नाही.
अनुष्का कसं करशील.
मी सांगू का मी सांगू का हे जर करायचं असतं ना तर मी आज paaru करत नसते, कारण हे करणं खूप डिफिकल्ट आहे, कारण ह्यासाठी खूप एनर्जी लागते अ, आणि आपल्याला एक हिंमत लागते की आपल्याला एखाद्या व्यक्तीशी खूप कुचकेपणाने वागायचंय, खूप त्याला असं टोचून बोलायचंय. त्यामुळे मी या दोघींना पण हॅट्स ऑफ करते की खरंच ह्यांचं जे काम आहे ते खूप डिफिकल्ट आहे.
हा.
आणि मी यांना thank you पण म्हणेन. मी मागे पण एका इंटरव्ह्यू मध्ये म्हटलं की या दोघी तितक्या पॉवरफुल आहेत आणि त्या इतक्या भारी वाटतात ना, त्यामुळे पारूचं कॅरेक्टर उठून दिसतं. त्यामुळे thank you thank you thank you so much. त्यामुळे मी यांचं कॅरेक्टर नाही करू शकत.
आणि मी पण एका इंटरव्ह्यू मध्ये
पूर्वाने काय ऑब्झर्व केलंय सांग जरा आता.
हे हिचं
मला खरं तर I like to play Disha आणि मी त्या दिशामध्ये मी सगळ्यांची अं, शाळा घेत असते. तर आता ही एखादा डायलॉग घे, म्हणजे मला दुसरं कोणाचं कॅरेक्टर वेगळं प्ले करण्याची गरज नाहीये. मी काय करते ते दाखवते सीन मध्ये.
दिशा मॅडम, आता तुमची या घरातनं रवानगी होणार आहे.
दिशा मॅडम, आता तुमच्या घरात नाही रवानगी होणार आहे, चुप, असं वगैरे मी घेते.
असं असतं तिचं. आणि कित्येक वेळा मी हसतो मास्टर मध्ये तर मी हसते, क्लोज मध्ये मला खूप कंट्रोल करावं लागतं.
आणि हिने एखादा रडून एखादा रिक्वेस्ट वाला की
दिशा मॅडम, मी तुमच्या पुढे हात जोडते, प्लीज तुम्ही.
"ओ, दिशा मॅडम, मी तुमच्या पुढे हात जोडते, प्लीज चुप, असं वगैरे घेते मी. त्यामुळे मला वेगळं यांचं काही कुठलं कॅरेक्टर
सो हे सतत
मला वाटतं तुझं म्हणलेस ना गाणं एकच वेगवेगळं आहे, तर हे डायलॉग्स हे सेम आहे ना यांचं.
प्ले करण्याची आणि आम्ही एन्जॉय करतो ते. हे मी सगळ्यांसोबत करते.
But she has multiple talents. She is full of talents.
for example
खूप आहेत, नाही सांगू शकत.
एखादा तरी आम्हाला कळू दे.
ती लिटरली सेटवरती असताना ऍटलिस्ट वेगवेगळ्या गोष्टी चालू असतात. ती कधी पुस्तक वाचत असेल, मग कधी गेम खेळताना दिसेल, कधी अ, काहीतरी वेगळं चालू, डायरीमध्ये काहीतरी लिहित असते, मग कधी कधी काहीतरी तिचं खाण्याचं प्रिपरेशन चालू असतं, मग ती परत ती हो, आणि एक सतत तिचा संसार आहे तिच्या बॅगेमध्ये, तो सतत एक काढायचा, तो लावायचा.
आणि बॅग असते सतत.
आणि मी तिचा व्ह्युअर आहे, म्हणजे मी प्रेक्षक आहे, मी स- आणि हे सगळं मी बघत बसलेली असते आणि ती म्हणते की तू काय बघते माझ्याकडे.
आणि ती बॅग असते ती मी एकदा लावून ठेवली की परत अर्ध्या एक तासाने मला पुन्हा ती लावायची असते, माहित नाही मी काय लावते.
परत खाऊची परत ती खाऊची बॅग असते, ती एकदा काढायची, मग ती परत व्यवस्थित लावायची, मग परत बघायच्या मुंग्या नाही येत नाही तर मग कोण- मुंग्या कुठून आल्या, कोणाच्या बॅगेमुळे आल्या, मग ते बघायचं, मग परत येऊन जागेवरती बसायचं, मग काहीतरी लिहायचं.
स्वतंत्र
एक क्यूट टुणू टुणू इकडे तिकडे जाऊन ती अशी तिची तिची काहीतरी करत
क्यूट छोट. हा.
मग तिला एक ते अ, खायचे खायची आवड आहे, मग ती मला ताईला एक फोन करून सतत एक रिमाइंडर द्यायचं, मला ते हे द्यायचंय.
असते सतत.
हा मला.
म्हणजे टाइम टू टाइम मला ते लागतं.
She is very time bound. हो, व्यवस्थित नीटनेटकेपणा.
बरं, हे डोळ्यातलं पाणी आहे मला वाटतं सगळं सांगून जात आहे. ते हसून आलंय का कशामुळे आलंय मला माहिती नाही, पण
अगं ती तशीच झालीये, पण ती खूप अगवडी आहे.
तुमच्यामुळे तुमच्यामुळे
तिला अं, ती एका पॉइंटला अशी बारीक तोंड करते की तिला ओरडणारी व्यक्ती पण गप्प बसेल.
हो हो हो, खरंय, हे खरंय. म्हणजे मी असा फेस बनवते ना की
म्हणजे ती हा.
समोरचं शांत.
तरी आता तिने जरा ओठ जरी हे केले,
शांत म्हणजे मला
नाही, आणि माझ्याकडे बघून मी
फक्त डोळ्यातून ती असं ओरडतोय, डोळ्यांनी चोप.
एकतर मी कधीतरी काहीतरी अशी अशी गप्पा मारत असते आणि अशी ऐकता ऐकते आणि सायलेन्स अशी म्हणून जाते, आणि तो सायलेन्सही सायलेन्सच असतो तिचा, सायलेंटच असतो तो.
येस, सो तिघींचं बॉन्डिंग इतकं छान आहे. मला सांगा, इतक्या वर्षामध्ये, आता वर्ष ऑलमोस्ट झालेलं आहे, तू नंतर आलीस थोडीशी, पण तरी मला तुझ्याकडे बघून असं वाटत नाही की तू आत्ता आत्ता आलीस, इतकी छान जलप झालीस तू. छान एखादी गोष्ट जी तुम्हाला असं वाटतं की अरे ही माझ्यामध्ये पण असायला पाहिजे आणि तुम्ही त्या गोष्टीसाठी एकमेकींना खूप अप्रिशिएट करता, ती कोणती आहे?
She is very particular about things आणि व्हेरी काम, व्हेरी कंपोज्ड आणि आणि कधीही तिला बघा, ती तशीच असते. शी is very काम, सगळं व्यवस्थित नीटनेटकेपणाने चाललेलं असतं. कधी खूप गर्दी झाली आहे तर ती अशी भांबावून गेली आहे किंवा खूप वायबल झाली आहे, नाही, ती कंपोज असते. ती तिच्या तिच्या झोनमध्ये असते. ती तिची तिची कामं व्यवस्थित करत असते. ती तिच्या तिच्याकडे व्यवस्थित लक्ष देत असते आणि मी ही त्याच्याकडनं ऑलरेडी अब्झॉर्ब करते ही गोष्ट. मी रोज तिला ऑब्झर्व करत असते.
आणि ती बोललीये पण मला की मला तुझ्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी आहे की तू कशी स्वतःला इतकी शांत ठेवतेस, कसं तू सगळ्या गोष्टी हँडल करतेस. सो
या, मला खूप छान वाटतं. मला I don't I don't know, पण मी जेव्हा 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 तिला भेटते, तिच्यासोबत असं I feel very काम. छान वाटतं ती अशी गप्पा मारायला, बोलत बसायला, काहीतरी हळू.
नाही, मी आठवते काय काय बोलायचं शब्दात.
आणि दिशाबद्दल सांगायचं झालं तर ती सतत सतत ऑन असते. म्हणजे you don't need anything, like she is power bank. म्हणजे काय, म्हणजे ती कुठेही बघ, she is full of energy. ती कधीही तुम्ही बघा तिला की ती अशी अशी कधी नाही कंटाळा नाही, हो असंच असतं तिचं. So that is one point of her की she is very energetic.
आणि मला हे दोघींच्या बाबतीत म्हणायचं आहे की ही पण तितकीच एनर्जेटिक असते. मी केलंय नोटीस, जेव्हा काम येतं आपल्या समोर तेव्हा ती सगळ्या गोष्टी बाजूला, कोणी चार लोक काय बोलतात काही फरक पडत नाही, ती तिचं काम करते, बाजूला होते. सो ही गोष्ट हिच्याकडनं शिकण्यासारखी आहे. आणि ही जसं म्हणली की फुल ऑफ असं एनर्जेटिक असते, तसं वाईब, सो हे हिच्याकडनं शिकण्यासारखं आहे. म्हणजे मला हजार पटीने जर मी काही करण्याचा प्रयत्न केला तर मी तिची लेवल मॅच करू शकते. त्यामुळे ती खरंच खूप, हे बघ, बघितलं बघितलं.
तर पारूबद्दल मला अ, शिकण्यासारखं असं आहे की ती ज्या कामनेसनी, जितक्या पॉइज्ड, जे पॉइज्ड बिहेवियर ठेवून ती बऱ्याचदा आन्सर करते किंवा सिच्युएशन्सला टॅकल करते किंवा फेस करते, ते मला शिकायचं आहे. कारण even though she is younger to me, one year younger ना, तरी पण ती माझ्यापेक्षा खूप काम, खूप कंपोज्ड आहे.
आणि मला पूर्वा शांती घालायची आहे, कारण हायपर ऍक्टिव्ह आहेत ना मॅडम, त्यामुळे मी केव्हापासून प्लॅन केलाय की एक दिवस मी सगळ्यांना बोलवणार, पूर्वाला बसवणार आणि पूर्वा शांती असा एक कार्यक्रम ठेवणार आहे.
हो, हिला शांती घालायची माझ्या नावाने, तर ती शांतच करत असते मग. मला बोलते, पूर्वा या दिवशी सुट्टी ठेवा. मला बोलते की का इव्हेंट आहे आपला, कोणता?
पूर्वा शांती.
पूर्वा शांती. तर ते मला तिच्याकडून शिकायचं आहे. आणि अजून एक गोष्ट मला तिच्याकडून अ, तिच्यासारखी करायची आहे, पण ती मी नाही सांगणार.
काय म्हणजे मला तर सांग.
असं असं मी इथे असं लांब धरते माईक, तू तिच्या कानात सांग.
हा? राहू दे, नाही नाही नको.
अगं ती वर्कआउट मला इन्स्पायर करते ती. ती होम वर्कआउट करते कधी कधी, किंवा डान्स असेल तर ती तिची तिची
I got it.
नंतर तुला.
तर मला ते फिटनेस मोटिवेशन. आणि even though I make reels आणि मी डान्स बरा करते, सगळं आहे, पण तरी या मुलीचं जेव्हा जेव्हा मी एक्सप्रेशन वाले रील्स बघायचे, डान्स प्लस एक्सप्रेशन, माझ्यात नाहीयेत तेवढे गट्स की मी रील्स मध्ये इतके छान छान एक्सप्रे- मला फक्त ते कुठल्या इव्हेंटमध्ये, कॉम्पिटिशन मध्ये, स्टेजवर परफॉर्म करताना तेवढ्या पुरतं ते वन टेक झालं की मग मी विसरून जाते. पण हे रील मध्ये एव्हरी टाइम वेगवेगळे एक्सप्रेशन्सनी असे छान छान व्हिडिओज, मला मी ऑब्सेस्ड आहे तिच्या त्या व्हिडिओजवर.
Thank you.
तर मला ते अ, ते नाही अजून आलेलं आहे तेवढा कॉन्फिडन्स, त्याचं मला कौतुक वाटतं. आणि not everybody has it. मला त्या चिंटूचं पण कौतुक वाटतं. नुसतं बसल्या बसल्या एक्सप्रेशन्स वर या मुली काय कमाल रील्स करतात.
Correct correct.
मी आपलं ट्रेंड्स फॉलो करते डान्सचे.
आणि मी कशातच नसते.
काय खोटारडी.
एकदाच नसते, एकदाच नसते.
बाई काय डान्स करते ऍप. इकडची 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 मुद्रा इकडे जात नाही तिची, तिथेच.
एकदाच नाचते पण वाजवते. बरं, आता मला नेहा तिथून सांगते, आता थांबा थांबा. येस, सो येस, खूप मस्त वाटलं गप्पा मारून आणि मी पुन्हा येईन सेटवरती, तेव्हा आपण उरलेल्या गप्पा डेफिनेटली मारू. तोपर्यंत पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन आणि wish you all the very best.
Thank you. आणि तुम्ही सगळेजण बघायला विसरू नका पारू रोज संध्याकाळी
Thank you.
साडेसात वाजता फक्त आपल्या Thank you so much.
फक्त आपल्या झी मराठीवर.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.